वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर सोलापूरला प्रथम निवडणूक त्यांनी लढवली आणि एक सोलापूरची जनता, आंबेडकरी ही जनता ही भावनिक आहे, त्यामुळे त्यांनी काय केलं, भावनिकतेच्या आधारावर इथला जो बौद्ध समाज आहे, बौद्ध समाजाने शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेबांना सपोर्ट केला, पाठिंबा दिला.
बरोबर. हम्म. हम्म. आधारावर हम्म. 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 हम्म.
इथं तन मन धनाने ही जनतेनं हातात निवडणूक घेतली होती.
हम्म.
आणि परंतु काय झालं, प्रथमच बाळासाहेब आंबेडकर इथं सोलापूरमध्ये उभारल्यामुळं इतर समाजाचा त्यांना तेवढा अनुभव नव्हता आणि इतर समाजापर्यंत पोहोचण्यामध्ये आपण कमी पडलो.
हम्म. हम्म. म्हणजे एकंदरीत बौद्ध समाजाचे पूर्ण मत बाळासाहेबांना मिळाले.
हा सोडलं, पूर्ण मत पडले.
हा.
इतर समाज कन्वर्ट मतामध्ये त्याचं कन्वर्ट न झाल्यामुळे इथला मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, इथला ओबीसी समाज असेल, इथला मराठा समाज असेल, हा मतामध्ये त्यांना पाठिंबा देत गेले, परंतु मतामध्ये ते कन्वर्ट होऊ शकल्यामुळे फक्त बौद्धांची मतं जे पावणे दोन लाख मतं मिळाले ते बौद्धांची मतं आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे एक पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तेवढं आपल्याला लक्षात नाही आलं.
हम्म.
ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर सोलापुरातले जे मूलभूत प्रश्न आहेत ते मूलभूत सोडवण्या मूलभूत प्रश्न सोडवण्यामध्ये भाजप इथं अपेक्षित ठरलेला आहे.
हम्म. हम्म. हा.
तो इथल्या पाण्याचा प्रश्न असेल, आजही सोलापूरला आपल्याला पाच पाच सहा सहा दिवसाला पाणी येते.
हम्म. हम्म.
इथल्या रोजगाराचा प्रश्न आहे, येथील रोजगाराचा प्रश्न आजही सोलापुरातले अनेक तरुण मुलं पुन्हा मुंबईसारख्या शहरामध्ये स्थलांतर करतायत, ते हा रोजगारासाठी ते स्थलांतर रोखण्यामध्ये कमी पडलेले आहेत.
हम्म. हम्म. हा, रोजगारासाठी. हम्म. हम्म.
आणि राहिला मुद्दा इथल्या औद्योगिकचा, तिथंही आपण कमी पडतो.
हम्म.
ती हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा सोलापूर जिल्हा हा मोठ्या प्रमाणात कृषीप्रधान जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि सतत इथं गारपीट असते, सतत अवकाळी पाऊस असतो, हा वेगवेगळे मोसमी हंगाम घेतले जातात आणि त्या हंगामाच्या माध्यमातून जर अवकाळी पाऊस पडला तर मोठ्या प्रमाणात नुकसान होते.
हम्म. जिल्हा, बरोबर सर. हम्म. अवकाळी पाऊस असतो. हा, निसर्ग, बरोबर बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे इथला जो शेतकरी आहे त्याला एक चांगलं स्थिर सरकार पाहिजे, ही त्यांच्या मनातली भावना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भाजपच्या काळामध्ये इथं काय झाले, शेतकऱ्याच्या हमीभावाला त्यांनी आश्वासनं दिले होते, ते तो पूर्तता करण्यामध्ये त्यांनी दहा वर्षात कमी पडले आणि दहा वर्षात ते कमी पडल्यामुळं आता कुठं तर इथला जो शेतकरी वर्ग आहे त्याला तो एक अपेक्षेचा किरण म्हणून काँग्रेसकडे पाहताना आपल्याला दिसतोय.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आणि प्रणिती शिंदेच्या रूपानं आप इथल्या शेतकऱ्याला, इथल्या ज्या श्रमिकाला ह्या लक्षात येते की आम्हाला प्रणिती शिंदेच्या माध्यमातून जर इथं खासदार मिळाला तर त्यांची पाच वर्षाची जी कारकीर्द आहे, पंधरा वर्षाची, इथलं तर त्यांचं काम आहे, त्यांची इथली जी एक आक्रमक भूमिका आहे ते देशाच्या पटलावर ते घेऊन जातील.
हम्म. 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 मित्रांनो, आवाज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक आता तिसरा फेज ह्या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि सोलापूरची निवडणूक ही जी आहे महाराष्ट्रातून खूप महत्त्वाची निवडणूक होणार आहे आणि या संदर्भात जनतेच्या मनात काय आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत, ह्या जाणून घेण्यासाठी आम्ही सोलापूरला इथे आलेलो आहोत.
महत्त्वाची बाब म्हणजे सोलापूरचे आमचे आवाज इंडिया टीव्हीचे आमचे प्रतिनिधी विश्वास सर जे आहेत ते आमच्या सोबत आहेत, गायकवाड साहेब. सर, आपलं स्वागत आहे आवाज इंडिया टीव्हीवर.
धन्यवाद. सोलापूर नगरीमध्ये आपलं ही स्वागत करतो आम्ही.
आणि तुम्ही तुम्ही आवाज इंडियाचं इथलं काम बघता, त्यांच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद.
हो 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 हो.
आणि सर, माझा प्रश्न ह्या संदर्भ संदर्भात असा होता की आपण एकंदरीत सोलापूरचं जर आज आम्ही चित्र बघितलं तर आज आपल्याला काय वाटतं की मागच्या दहा वर्षापासून भाजपची इथं सरकार राहिलेली आहे, सत्ता राहिलेली आहे.
हम्म. हम्म. सरकार राहिले. हो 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 हो.
लोकांच्या प्रतिक्रिया मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर खूप नाराजगी जी आहे भाजपच्या लोकांच्या विरोधात आहे.
असू दे, चालतं. हम्म. हम्म, हम्म.
आपल्याला काय परिस्थिती वाटते सर?
हो, बरोबर आहे सर. आपलं अ, काय झालंय, ह्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान अ, इथं शरद बनसोडे हे पाच वर्ष खासदार होते.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यानंतर दोन हजार एकोणीसला स्वामी अ, सिद्धेश्वर महाराज हे पाच वर्ष त्यांनी कार्यकाळ केलेला आहे.
सिद्धेश्वर महाराज. हम्म. हम्म.
ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर सोलापुरातले जे मूलभूत प्रश्न आहेत ते मूलभूत सोडवण्या मूलभूत प्रश्न सोडवण्यामध्ये भाजप इथं अपयशी ठरलेला आहे.
हम्म. हम्म. हा.
तो इथल्या पाण्याचा प्रश्न असेल, आजही सोलापूरला आपल्याला पाच पाच सहा सहा दिवसाला पाणी येते.
हम्म. हम्म.
इथल्या रोजगाराचा प्रश्न आहे, येथील रोजगाराचा प्रश्न आजही सोलापुरातले अनेक तरुण मुलं पुन्हा मुंबईसारख्या शहरामध्ये स्थलांतर करतायत, ते हा रोजगारासाठी ते स्थलांतर रोखण्यामध्ये कमी पडलेले आहेत.
हम्म. हम्म. हा, रोजगारासाठी. हम्म. हम्म.
आणि राहिला मुद्दा इथल्या औद्योगिकचा, तिथंही आपण कमी पडतो ते.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळं इथं एक सत्ताधारी म्हणून भाजप इथं सत्ताधारी म्हणून खूप मोठ्या प्रमाणात कमी पडलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि ते भरून काढण्यासाठी या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देशाचे जे केंद्रीय गृहमंत्री ज्यांनी पद भूषवलेलं आहे सुशीलकुमार शिंदे यांची मु कन्या मुलगी हे तीन वेळ टर्म आमदार आहे.
हम्म. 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 हा. हम्म.
तिने मध्य सोलापूरमधून तीन वेळा आमदार म्हणून निवडून आले, हॅट्रिक केलेले आहे आणि त्यांना जनतेच्या कामाचा प्रचंड असा अनुभव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते स्वतः स्वतः सामाजिक सामान्य लोकांमध्ये इन्व्हॉल्व होऊन त्यांचे प्रश्न समजून घेतात, ते सोडवण्यासाठी चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करतात आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळं सोलापूरची ही जी लोकसभा निवडणूक आहे, शिंदे साहेबाचा एक वैचारिक वारसदार या त्यांच्या रिटायरमेंटनंतर एक वैचारिक वारसदार प्रणितीताई शिंदेच्या रूपाने पुढे येत आहे आणि त्याकडं लोक जास्त कुतूहलानं पाहत आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि या पुन्हा या एकोणीस आणि चौदा चौ एकोणीस चौदा आणि चोवीस ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये गेल्या टर्मला एकोणीसला स्वतः वंचित बहुजन आघाडीकडून बाळासाहेब आंबेडकर उमेदवार होते.
हम्म. चोवीस. हम्म. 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 मी तेच त्याच प्रश्नावर येणार होतो की मागच्या वेळेला एकोणवीसला बाळासाहेब ह्या ठिकाणाहून सोलापुरातून निवडणुकीला उभे होते आणि एक लाख ते ऐंशी हजार असं जवळपास त्यांचं मताधिक्य होतं आणि त्यामुळेच काँग्रेसला फटका बसला आणि त्यामुळे भाजपचे सिद्धेश्वर महाराज हे निवडून आले.
हो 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 होते होते हो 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 होतो होतो हो प फटका बसला, बरोबर.
हा इतिहास आहे.
हो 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 हो
आता मात्र इथे राहुल गायकवाड त्यांना वंचितकडून उमेदवारी दिली होती, त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी त्याबद्दलचं स्पष्टीकरणही दिलं, परंतु वंचितकडून आरोप लावला गेलं की त्या काँग्रेसने आमचा उमेदवार पळवला.
होती. हम्म.
याच्यात कितपत सत्यता आहे हे माहिती नाही मला, परंतु एक गोष्ट आहे की आता बाळासाहेबांनी इथले जे बनसोडे, अतिश बनसोडे आहेत या उमेदवाराला आपला पाठिंबा दिला.
हम्म. हम्म.
काल परवा इथं बाळासाहेबांची सभा झाली. काय वाटतं आपल्याला यावेळेस वंचितचं मताधिक्य जो मागच्या वेळेसचा होता त्याच्या संदर्भात तेवढंच राहणार आहे की उलट कमी होणार आहे, काय वाटतं?
हम्म. हो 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 मी दोन हजार एकोणीसला आपण जर पाहिलं, स्वतः वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर सोलापूरला प्रथम निवडणूक त्यांनी लढवली आणि एक सोलापूरची जनता, आंबेडकरी ही जनता ही भावनिक आहे, त्यामुळे त्यांनी काय केलं, भावनिकतेच्या आधारावर इथला जो बौद्ध समाज आहे, बौद्ध समाजाने शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेबांना सपोर्ट केला, पाठिंबा दिला.
हम्म बरोबर. हम्म हम्म आधारावर हम्म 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 हम्म
इथं तन मन धनाने ही जनतेनं हातात निवडणूक घेतली होती.
हम्म
आणि परंतु काय झालं, प्रथमच बाळासाहेब आंबेडकर इथं सोलापूरमध्ये उभारल्यामुळं इतर समाजाचा त्यांना तेवढा अनुभव नव्हता आणि इतर समाजापर्यंत पोहोचण्यामध्ये आपण कमी पडलो.
हम्म हम्म म्हणजे एकंदरीत बौद्ध समाजाचे पूर्ण मत बाळासाहेबांना मिळाले.
हा सोडलं, पूर्ण मत पडले.
हा
इतर समाज कन्वर्ट मतामध्ये त्याचं कन्वर्ट न झाल्यामुळे इथला मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, इथला ओबीसी समाज असेल, इथला मराठा समाज असेल, हा मतामध्ये त्यांना पाठिंबा देत गेले, परंतु मतामध्ये ते कन्वर्ट होऊ शकल्यामुळे फक्त बौद्धांची मतं जे पावणे दोन लाख मतं मिळाले ते बौद्धांची मतं आहेत आणि त्यामुळे एक पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तेवढं आपल्याला लक्षात नाही आलं.
हम्म हम्म बरोबर. हम्म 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 हम्म
आणि दोन हजार चोवीसला इथं वंचितची ताकद होती, इथला बाळासाहेबांनी निवडून लढव लढवल्यामुळे इथं वंचितचा एक मोठ्या प्रमाणात मतदार तयार झालेला आहे.
हम्म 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 बरोबर.
परंतु ऐन वेळेस काय झालं, इथला जो उमेदवार होता वंचितचा, तो वंचितचा उमेदवार आमिषाला बळी पडला.
हम्म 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 हम्म
आपण काँग्रेसनं फोडला असं म्हणता येणार नाही.
हम्म हम्म
तो वंचितचा उमेदवार जो होता राहुल गायकवाड, तो अक्कलकोटचा आहे आणि अक्कलकोटचे जे तिथले स्थानिक आमदार आहेत सिद्धराम म्हेत्रे यांच्या संपर्कातला माणूस होतो, काँग्रेसचा कार्यकर्ताच आहे तो.
हम्म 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 हम्म
स्वतःहून तो काँग्रेसमध्ये तो स्वतः गेलेला आहे आणि त्या वंचितच्या नावाचा फक्त त्याला वलय आहे, बाकी त्याचे स्वतःचं असं काही अस्तित्व या ठिकाणी नाही.
हम्म हा अस्तित्व हा
त्यामुळं आपण वंचितनं फोडला, काँग्रेसनं फोडला असं म्हणता येणार नाही एकंदरीत.
हम्म हम्म हम्म
परंतु असं आज देशामध्ये जी परिस्थिती आहे, एकीकडं भाजप म्हणतंय
हो
आपला मंदिराचा मुद्दा पुढं करतोय, राम मंदिराचा मुद्दा पुढं करतोय, जय श्रीराम म्हणते.
बरोबर. हम्म. हम्म.
परंतु आज खऱ्या अर्थानं इथला जो धर्मनिरपेक्ष मतदार आहे, जो जागृत मतदार आहे, इथला आंबेडकरी मतदार आहे, इथला व्यापारी वर्ग आहे, त्यांना आज गरज जी आहे ते संविधानाची गरज आहे, संविधानाच्या मूलभूत अधिकाराची गरज आहे.
बरोबर. हम्म. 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 बरोबर. हम्म.
आणि म्हणून एकीकडे जय श्रीराम भाजपचा नारा आहे सोलापूरमध्ये आणि प्रणिती शिंदेच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून जय संविधान आणि संविधानाला वाचवण्याची भूमिका घेऊन ते या ठिकाणी लढत आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे सोलापुरातला एकंदरीत आंबेडकरी समाज, दलित समाज, इतर जो मागासवर्गीय आहे, मुस्लिम आहे, तो मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या पाठीमागे उभं राहताना दिसतोय आपल्याला.
हम्म. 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 हा, बरोबर.
आणि
मला हे अजून तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की सर, सोलापुरात दहा वर्ष भाजपचं सरकार होतं, आधी बनसोडे साहेब होते आणि नंतर सिद्धेश्वर स्वामी हे सुद्धा होते.
सिद्धेश्वर महाराज.
या दहा वर्षात सोलापूरचं जो चित्र आहे तो कशा पद्धतीने, कारण इथले पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा मूलभूत प्रश्न आहे.
हो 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 हो
त्यानंतर इथल्या ज्या एम I D Cs आहेत त्यांच्यावर खूप औद्योगिकरणाचा काही आपल्याला काम दिसत नाही विशेष, इथले तरुण बाहेर जात आहेत.
हो हो दिसत नाही, दिसत.
त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे.
हा हा
सोलापुरात शेतकरी शेतकरी समुदाय हा खूप जास्त प्रमाणात आहे, त्यांच्या पिकाला हमीभाव नाही आणि खूप सारे असे प्रश्न आहेत.
हो हो
तर ह्या प्रश्नावर यावेळेसची जी निवडणूक आहे ती स्थिरावू शकते का?
हो हो खूप महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला की हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा सोलापूर जिल्हा हा मोठ्या प्रमाणात कृषीप्रधान जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि सतत इथं गारपीट असते, सतत अवकाळी पाऊस असतो, हा वेगवेगळे मोसमी हंगाम घेतले जातात आणि त्या हंगामाच्या माध्यमातून जर अवकाळी पाऊस पडला तर मोठ्या प्रमाणात नुकसान होते.
हो. हम्म. जिल्हा, बरोबर सर. हम्म. अवकाळी पाऊस असतो, हा निसर्ग, बरोबर बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे इथला जो शेतकरी आहे त्याला एक चांगलं स्थिर सरकार पाहिजे, ही त्यांच्या मनातली भावना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भाजपच्या काळामध्ये इथं काय झाले, शेतकऱ्याच्या हमीभावाला त्यांनी आश्वासनं दिले होते, ते तो पूर्तता करण्यामध्ये त्यांनी दहा वर्षात कमी पडले आणि दहा वर्षात ते कमी पडल्यामुळं आता कुठं तर इथला जो शेतकरी वर्ग आहे त्याला तो एक अपेक्षेचा किरण म्हणून काँग्रेसकडे पाहताना आपल्याला दिसतोय.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि प्रणिती शिंदेच्या रूपानं आप इथल्या शेतकऱ्याला, इथल्या ज्या श्रमिकाला ह्या लक्षात येते की आम्हाला प्रणिती शिंदेच्या माध्यमातून जर इथं खासदार मिळाला तर त्यांची पाच वर्षाची जी कारकीर्द आहे, पंधरा वर्षाची, इथलं तर त्यांचं काम आहे, त्यांची इथली जी एक आक्रमक भूमिका आहे ते देशाच्या पटलावर ते घेऊन जातील असा इथल्या शेतकऱ्याला अनु आपल्याला त्यांना विश्वास आहे, विश्वास आहे.
हम्म. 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 अपेक्षित अपेक्षित आहे. हा.
आणि त्यामुळं नक्कीच इथला जो शेतकरी वर्ग आहे, इथला कष्टकरी श्रमिक वर्ग, इथला सर्व समाजाचा जो वर्ग आहे जो सध्या एका आशेचा किरण पाहतोय, त्याला प्रणिती शिंदेच्या रूपानं, काँग्रेसच्या रूपानं एक चांगला आशेचा किरण
हम्म. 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 प्रणिती शिंदे. हां. भाजपकडून इथं राम सातपुते यांचं यांना नामांकन यांच्याकडून दिलं दिला गेलं आणि आरोप त्यांच्यावर हे लागत आहेत की हे प्रॉपर इथले नसून ते बीडचे आहेत.
नसून. हो हो
आता ते सध्या जरी इथले दहा वर्ष त्यांचं वास्तव असलं इथल्या एका ज्या ठिकाणातून ते आमदार आहेत, परंतु याचा फायदा प्रणितीताईंना होऊ शकतो का आणि वंचितचा फटका कोणाला बसू शकतो?
दोन प्रश्न सर हे खूप महत्वाचे आहेत, यावर काय आपली भूमिका?
हो, मी तुमच्या दोन्ही प्रश्नाला मी कंबाईन उत्तर देईन.
ब- बरोबर, नक्की.
एक असं झालं की राम सातपुते सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ हे राखीव आहेत.
हम्म. हम्म.
त्यामधला माळशिरस विधानसभा येथील प्रतिनिधित्व करतात राम सातपुते आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघ आहे जिथं बौद्धांचं प्राबल्य जास्त आहे, मोहोळ आणि माळशिरस.
हम्म. राम सातपुते. हम्म. हम्म. माळशिरस.
तर काय झालं, इथला जो भाजप असेल किंवा इतर जे पक्ष आहेत इथं बौद्धांना प्राधान्य देत नाहीत उमेदवारीमध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि राम सातपुतेच्या अगोदर आणि त्या हो हो शेड्यूल कास्टच्या हां तर बौद्ध सोडून इतरांना प्राधान्य दिले जाते.
इतर शेड्यूल कास्टच्या लोकांना बौद्ध बौद्ध सोडून हम्म. हम्म. हम्म.
मग मोहोळ मतदारसंघामध्ये मातंग समाज असेल, आता भाटका विमुक्त आहे तो प्रतिनिधित्व करतोय मोहोळचं.
हम्म. हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं उपरा उमेदवार आणायचा, एखाद्या पक्षाच्या लोकांनी त्याला माती मारायचा, त्याला निवडून आणायचं आणि पुन्हा त्यांचं ते राजकारण त्या पाहिजे राजकारण करत.
हम्म. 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 हम्म.
परंतु बौद्धाला डावलण्याची जी सतत इथं भूमिका आहे आणि ह्या विधानसभेला लोकसभेला मोहो माळशिरसचे विद्यमान आमदार ते बीडचे आहेत, मूळचे मूळचे बीडचे आहेत, ते बुड बीडचे आमदार इथं म्हणून निवडून आले, त्यांना काँग भाजपनं खासदारकीचं तिकीट दिलेलं आहे आणि त्यामुळं इथं खासदारकीला त्यांना मोठ्या प्रमाणात वाव आहे असं आम्हाला दिसत नाही.
हम्म. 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 हा बीडचे, हा हम्म. तिकीट दिलं. हम्म. हा
अनेक तिथं म माळशिरसचा जो मोहिते पाटील गट आहे तो त्यांच्या विरोधात गेलेला आहे.
हम्म. हम्म.
जो त्यांनी ज्यांनी गेल्या वेळेस त्यांना सपोर्ट केलेला होता त्यांनी आता माढा आणि सोलापूर, माढामध्ये तिथं उमेदवार दिलेला आहे आणि सोलापूरला ते काँग्रेसला सपोर्ट करतायत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांचे एक ते महाराष्ट्राच्या राज्याचे उपमुख्यमंत्री होते, सोलापूर जिल्ह्यावर त्यांची पकड होती आणि पकड असलेला एक नेता आठ आठ आमदार इथून निघत होते त्यांचे आणि इथले पालकमंत्री होते.
हम्म. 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 निघत होते. हम्म. हम्म.
त्या घराण्याने त्या कुटुंबाने आज काँग्रेसला सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं साहजिकच सोलापूर मध्ये आपण भाजपच्या विरोधात वातावरण असून काँग्रेसचा इथं चांगला मजबूत हे सरकार येण्याचं आपल्याला दिसतंय.
हम्म. हम्म. बरोबर. निश्चितच सरांसोबत आम्ही सर्व गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केलो आणि सरांच्या माध्यमातून आम्हाला ही निदर्शनास आलं की वर्तमानमध्ये आपण जर इथं बघितलं तर इथली परिस्थिती ही जी आहे प्रणिती शिंदे यांच्या बाजूने आम्हाला दिसत आहे. वंचितचा जो फॅक्टर आहे तो खूप महत्त्वाचा आहे, परंतु बौद्ध समाजाचा जो मताधिक्य आहे तो काँग्रेसच्या बाजूने शिफ्ट होताना हे सुद्धा आपल्याला लक्षात आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की भाजपकडून जो पुरस्कृत उमेदवार आहे आणि भाजपने ज्यांना तिकीट दिलं राम सातपुते, हा व्यक्ती प्रॉपर बीडचा असल्यामुळे त्यांना इथल्या जनतेने वाव या जनतेकडून वाव मिळणार नाही, हा एक एकंदरीत चित्र आपल्याला इथं दिसत आहे. या संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे, आपण आपली आमची प्रतिक्रिया जे आहे आपल्या कमेंटच्या माध्यमातून आवाज इंडियाच्या चॅनलवर तुम्ही नक्की कळवाल आणि या संदर्भामध्ये आपण काय बोलू शकता ते आम्हाला नक्की कळवावं. आपण बघत आहात आवाज इंडिया टीव्ही. धन्यवाद.